आज आईच्या मालव्यातल्या आपण काकड्या काढतोय. ही मेहनत आहे आई पप्पांची. ती बघा आतमध्ये लपल्यात सगळ्या काकड्या.
माकडं आले तर घेऊन जा.
माकड नदीवर आलोय आपण आणि ही आपली नदी, नदीला पाणी लगेच वाढला दोन दिवसात, पाणी काहीच नव्हता.
तांदूळ
हा असा रोजचा आहे काय, म्हणजे जायच्या टायमाला असा करून पाठवायची तिला.
हम्म.
नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. नवीन दिवस, नवीन पहाट, नवीन सगळंच नवीन. आणि आता आपण चाललो आहे ढोरं लावायला, गुरं लावायला रानात. सकाळ सकाळची हीच काम आहेत. आज मी मॉर्निंगला लवकर उठलो आहे, अजून डोळे आत्ताच उठलोय जस्ट. आणि जाऊया आता, पप्पा गेलेत ढोरं सोडायला. तुम्हाला आमचे गुरांचे व्हिडिओज आवडत असतील, आवडले तर please like, share and subscribe करा आपलं चॅनल. आणि आपली गुरं पप्पा गेलेत आहेत ऑलरेडी आतमध्ये. चला ते बघा दमलेत. पाऊस पण आहे आज, सकाळी सकाळी पाऊस आहे मॉर्निंगलाच एकदम मस्तपैकी. आणि ढोरं काही राहणार नाही आहेत, ती येतील लवकर आज घरी, लवकर घरी येणार आहेत. म्हणजे आता जाऊ एक एक वाजेपर्यंत येतील. आता वाजलेत सात सकाळचे, लवकर येऊन जातील. आले ढोरं आपली, दादांनी सोडलेत ढोरं आपली, येतील. पप्पांनी सोडलेत बट्टे. आपण कसे झोपते वेळी म्हणजे पाय लांब करतो, असे बोर होतो, तसे झालेत ते. एक दोन, या दोघी जणी आमच्या ज्या फ्रंट साईडला असतात त्याच आहेत मारणाऱ्या, कोणाला आतमध्ये येऊन नाही देणार. ए चाल तिकडे, इथंच हागायला पाहिजे तिला. तीन चार पाच, पाच झाल्या, सहा, चाल अजून एक आहे, चला सात. आपली ढोरं अशी आहेत. चाल.
तांदूळ
हा असा रोजचा आहे काय, म्हणजे जायच्या टायमाला असा करून पाठवायची तिला.
हम्म. चल.
चांगलंय.
एकच टी शर्ट वर
हो एकच.
एकच कंपनीचा आहे ना,
आता उद्या सफारी घालतो.
हो कंपनीचा आहे.
मग कंपनीचे दोन ड्रेस आहेत.
कंपनीचा ड्रेस आहे
चल किती झाली ढोरं आपली व एकदम तिथपर्यंत गेलेत.
पाच वाजल्यापासून पाच पाच वाजता उठल्यापासून तर संध्या दहा वाजेपर्यंत ना आता
हो
हम्म.
कंपनीचा ड्रेस.
दोन शेतकरी.
जसे मला दुसऱ्या कंपनी
चला चला.
रे
येते वेळी इथं शिरायचं ते नाही, येते वेळी डायरेक्ट घरी यायला बघतात. काय झालं आज? आज का हे जात नाहीत पुढे सगळे? येतोच इथेच का?
भूक लागली, काल लवकर आली ना.
चल. फायनल टच होता तो ऑलरेडी काल झालाय. हो म्हणजे आपण आदल्या तुम्ही व्हिडिओत बघितला असाल तर इथे प्लास्टर नव्हता, आज प्लास्टर झालाय. आता थोडंसंच बाकी राहिलंय काम. गव्हर्मेंट हॉस्पिटल
कुठं चालला आता? कुठं चालला माल? मसल्याला चालला का आता?
इथे बोरिंग नाही मारलं ना काय? आणि आपण आलो फायनल जिथून आपण सोडून देतो त्या ठिकाणी, आणि ढोरं आपली आता जाते. चाल आता इथून पूर्ण एक बैल आपला आला नाही, एक खा पाठी गेला तिकडे, दुसरीकडे शिरला.
येईल येईल
दादा बोलतो तो येईल पाठवून. आपला बैल एकटाच येतोय, जो तिकडे गेला होता ना तो आता बघा येईल आणि बरोबर ढोरांना जाऊन मिळेल. आता आता जाऊन बरोबर भेटेल ना त्याला बैल ढोरांना आपल्या.
फास्ट चालला एकदम.
बघा एकदम स्पीड बघा, स्पीड बघा कसली चालले, सरळ जाईल आता बरोबर. आलो घरी आपण. पप्पांची पूजा पण झाली. आवाज देत आहेत.
मित्र आलं दादांचे,
हो पप्पांचे मित्र आलेत,
मित्र आले बा तुमचं.
मित्र आलत. खूप आवाज देत आहेत, आवाज देत आहेत बघ. माकड माकड. पाया पडणारी ही आपली आता शेवटची पिढी आहे, जी रोज सकाळी उठून तुळशीला फूल आणि पाणी घालणारी आणि अगरबत्ती लावणारी.
पान पान खा तुळशीचा.
चला जाऊया आता घरी. हा शपथ, हे काय डायनिंग टेबल बनवलंयस?
Dining table.
एक डायनिंग टेबलची जरूरत होती आणि आईने डब्याला डायनिंग टेबल बनवून ठेवलाय. नाही काय आहे नाश्त्याला?
चिवडा, बिस्किट.
पप्पा स्पेशल. पप्पांचं बाबा जेवण नाश्ता आमचा हेवी असतो. पाऊस आहे बाहेर, पण पाऊस काय ऐकत नाही.
हम्म.
पाऊस फुल पाऊस आहे आज. आणि आता आपल्याला जायचं होतं चार कापायला, चारीला जायचं होतं, बट पाऊस फुल आहे, जाऊनच देत नाहीये. बघूया तरी पण आपण जाऊया आता तिकडे. आई आणि पप्पा ऑलरेडी आहेत वाड्यात.
मी गाणं मारला
हो
रूमला खोलीला.
हो, चला जाऊया आता आपण चारीला. मुळे झाले, माकडाने उड्या मारून तोडून दिले आमचे पूर्ण केळीच्या केळी. नदीवर आलोय आपण आणि ही आपली नदी. नदीला पाणी लगेच वाढला दोन दिवसात, पाणी काहीच नव्हता, लगेच ढोपरभर पाणी झालंय बघ आपल्याला. <clears throat> आणि ही नदी पार करून आपल्याला तिकडे जायचं. कोडबीची नदी बोलतात, कोडबीची नदी. काय आहे हे? हेवन, स्वर्ग. <laughs> आई पाऊस काय ऐकत नाही, दोन तीन दिवस पाऊस फुल आहे इकडे एकदम. हे बघा पिवळं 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 फुलं बघा कशी दिसतात, एकदम क्लास. काय आहे हे? हेवन, स्वर्ग. आणि हा मी इकडे फिरतोय आम्ही लोक.
हो,
चला,
शेतावर आता आखरी वडली का येतील ना रात्रीची, तर आता साफ केली.
इकडे शेते आहे, कुणी केला नाही?
हो हा, मी तेच मी भालकरांनी दोघांनी.
महाडिक आणि भालेकर. मग त्यांना पूर्ण कुंपण घालाय झाली असेल.
हो, मी हे नी रेशनवाल्यांनी.
बघा हा ढव आपण आता इथेच आपले गणपती बुडवले होते आपण लोकांनी. तर बघा आज फुल आहे, त्यावेळेस एवढा कमी होता पाणी, आज फुल पाणी इकडे.
हम्म, का?
हा सगळा क्लिअर असायचा, म्हणजे एकदम काहीच ही घाण नसायची इकडे. नाही आता कोणी इकडे शेतं नाही करत, कोणीच काय करत नाही, म्हणून पूर्ण जंगल टाईप झालंय, रान वाढलं.
हम्म.
हे बघा ही पण शेती होती एक टाइमला.
ही पूर्ण खलाटी खाली झाली आहे, कोणीच शेती नाही केला नाही.
हम्म. नाही ना, परतच नाही.
बापरे, पूर्ण खाली आहे खलाटी. नाहीतर ही पहिली शेती करायची. आपी आपण इथे शेत करायचो खलाटीत,
हो बा, ते रुकुचा नाही करायची का तुझं?
रुकूचं शेत करायचं.
चल, पुढे चल.
आई वाट आमची शाळेत जायची पण होती ने, शाळेतून इथूनच जायचो कालसूरला चालत. कधी कधी जायचो मी, कारण माझ्याकडे सायकल होती. रेडी तिकडे चार कापतायत लोक ना. आणि पूर्ण शेती होती एक टाइमला, आता शेती कोणीच करत नाही. कुंपण जी घातलेली आहे ना तिथून ते तिथपर्यंत तेवढीच भात शेती राहिली आता, नाही तर पूर्ण ओसाड झाले, वसाड पडले. नाही कोणीच शेती नाही करायला मागत आता. सो एवढी गोष्ट वसाड झाली आणि ही फक्त एवढीच भात शेती राहिली सध्या आमच्याकडे, आमच्या गावात तरी, इथे आणि पदमपुरात. हे लक पटापट होत आहे ना, मोठे मोठे चूर असले का लगेच होऊन जाते. सुरुवात तर केले चार कापायची. आणि ह्या शेतातला पाणी पूर्ण साड्या बांधलेल्या आहेत. साड्या कशासाठी? आतमध्ये ढोरं नको जायला, डुक्कर नको जायला. हे रानातले येतात
काय माहिती आता.
आतमध्ये तर जाऊ नाही शकत कारण बांधलेलं आहे. तर मी सध्या इकडे आलोय का रिझन हेच आहे, गावी का राहिलोय. किती मजा आहे ना, मजा येते इकडे फिरायला, शेतावरती यायला आणि आई पप्पांसोबत फिरायला. पप्पा मजा येतो गावी राहायला? हा पप्पा
मजाच आहे.
मजाच आहे. पप्पा एक टायमाला पप्पा पण मुंबईला होते, ते कंटाळले आणि गावाला आले ना पप्पा.
हम्म.
तिथे लो लोकांच्या हाताखाली काम करून मजा नाही ना, स्वतःचं काहीतरी करायचं ना पप्पा, स्वतःसाठी मरायचं, स्वतः स्वतःची मेहनत करायची, असं पप्पांचा विचार आहेत. बिलं नाही दिसत, किरवी नाहीत वाटतं, मेली वाटतं इकडे सगळे. किरवी आहेत ना खेकडी जी शेतातली असतात त्यांची बिळं आहेत, बट सध्या दिसत नाहीत, कुठे गेलेत काय माहिती.
दोन तीन चार, चार झाल्या पप्पांच्या. फटाफट आई तिकडे करते अजून. समोर आंबे दिसते, तिथं आमचा तळा आहे. तळा, तळ्यावर बोलतात, तळ्यावर. हिने जे कापून ठेवले ते आपण बांधावर घेऊन जाऊया, जेणेकरून आतला पाणी जाईल तिच्या, कारण शेतामध्ये पाणी आहे आता. एक आणि ही दुसरी, दोन. आणि पप्पांनी चार केल्या, आईने दोन, सहा झाल्या ऑलरेडी. अजून आपल्याला सहा पाहिजे.
असा आहे लफडा.
घाण लगेच होऊन जातं.
हम्म. ते खालीचा का आता हा ह्याची ह्यातली घाण तिकडे जाते, ती मीठ आता हा आमचे दोन पाट्या आहेत ना, ते ह्यात आता घाण तिकडे जाईल खाली, टाकली वसाल संपला बाजार.
हां हां,
तो बीज बीज असतो ना यांचा घाणीचा, तो जातो मग खाली हो.
वसाड गेली का?
अरे मोहन बोले पार्टी काय मागे की नाही काही मोहन.
नाही ते काय तुम्ही देली होत नाही ते काय?
नाही शिरा ढोरा त्यांनी थोडी पण तरी काय पाय पाहिजे हो.
हो.
मग निव्वळ असा पेंडा भारी पडतो काय.
तार कापून झाले सगळे, बांधून गुंड्या झाल्या. आता आपण त्या बांधावर घेऊन जाऊया चांगल्या ठिकाणी, जेणेकरून आई बांधेल आपल्या पूर्ण चारीच्या गुंड्या. जड आहेत आई, खूप जड आहेत. हा जड आहेत.
बापाचे कालवा सुटी.
जाऊया आपण आता. दोन दोन आणल्यात. ओके, अजून आहेत तिकडे, आई पण आणते. इथे शेत आहे ना, शेतातल्या आतमध्ये आलोय आणि हा बघ खेकडा व्हाईटवाला मस्त बसलाय. आणि हा आहे भात, ही भात शेती आहे पूर्ण. ती बघा तिथे पसवले पसवले बघा काय आहे हे. आणि समोर बघा मस्त धुके डोंगरात. त्या साईडला श्रीवर्धन, तो श्रीवर्धन आहे. पप्पा भिजले पूर्ण गरमीने. पप्पा गरमीने की पावसाने? गरमीने.
ठेवा.
यासाठी तुमची.
बघा बरोबर घ्या नाही.
सांभाळ सांभाळ.
हो असते.
डोळा बंद कर, डोळा सांभाळ.
चला पप्पा गेले फायनली. हा चला, चार कापून झाली आणि आम्ही चाललो आता घरी. पाऊस गेला पाहिजे, कंटाळा आला पावसाचा. एवढा पाऊस आहे.
कपडा चुकत नाही आणि
हो, कपडे नाही सुकत, कुठे जाऊन नाही देत आहे.
किती जड असेल आई, घेतले नाही फुकट एवढी जड. हा दहा बारा गुंड्यात मला का नाही दिले?
मग
माझ्याकडे दोन द्यायच्या गप्प.
नको ते हातात वजा भारी पडतं मग. हात गेला त्याचा डोक्यात.
हात गळत आहेत.
डोक्यावर काय नाही वाटत, हातात वाजा असतो.
हा त्या जड आहेत, हिरव्या आहेत ना म्हणून, आणि त्यात पाणी आहे.
आणि त्यात पाऊस पडलाय ना, ते आणखीन वल्या झाल्यात.
हा चला आलो आम्ही नदीकडे. बरोबर पाणी झालं आहे, पाणी फुल आहे. कशासाठी आहेत माहिती आहे? कपडे धुण्यासाठी. कपडे धुवायला ज्या लो येतात बायका त्यांच्यासाठी ह्या कप the दगडी ठेवलेल्या आहेत. चला टाकी भरले ऑलरेडी तिकडे.
हा नाही नाही ते इथं टाक.
ही टाकी आपली पाण्याची ती ओव्हरफ्लो झाली कारण तिचा उपसा चालू आहे सध्या. पप्पा असेच नॉर्मल पाण्याची गरज नाही आहे, बट उपशासाठी लावतात. लावतात त्यांना माहिती पडलाय. पप्पा आले ते आवाज दिला त्या वासराने आपले. ते बघा आवाज आलाय पप्पांचा त्यांना. इथे पाणी कसला नळ चालू केलाय?
हो.
कुठं आहे पप्पा आता?
हे काढून घ्या आता. हाय तो काय काय घालायचं. थांब रे, आलो मी.
आता वासरांना घालूया जी आता आणलेली आहे ती. ए सुटली
असं सामान करून.
ती बघा, ती बघा, सोनी बघा, सोनी बघा, सोनी बघा, सोनी बघा.
या. हा.
मिठाई आणली त्यांच्यासाठी नाही बाबा. <laughs>
तिकडे.
चला झालं खाऊन घालून झालं, आता जाऊया मग. आज आईच्या मालव्यातल्या आपण काकड्या काढतोय. ही मेहनत आहे आई पप्पांची. ती बघा आतमध्ये लपल्यात सगळ्या काकड्या.
माकडं आली तर घेऊन जातात.
माकड्या माकडं आली तर घेऊन जातील, म्हणून आज आपण काकड्या काढल्यात. एवढ्या अशा काकड्या काढल्यात आपण मस्तपैकी, चार चार छोट्या छोट्याच आहेत, कारण इथे ठेवून दिले ना, एवढ्याच आहेत.
अजून एक आहे ना बोलला.
इथे ठेवल्या,
इकडे काय अजून?
हा
इकडे काय?
इथे ठेवून दिल्या तर काय आपल्याला भेटणार नाही. पप्पा काढा ती पण काढा.
ठीक आहे इथे. ठीक आहे.
हा ही बघा, इथे एक आहे. तर अशा सगळ्या काकड्या आज काढून टाकतोय आपण, कारण ठेवून दिले तर माकड खाणार, सो आपल्याला काढावेच लागतील. तुम्हाला पण काकड्या हव्या असल्या तर या खा काकड्या आमच्याकडे येऊन. बट सध्याचा हा एवढाच बार आहे, आता माहिती नाही आम्हाला किती भेटतील म्हणून. त्या
आहेत बारी बारी.
बारीक बारीक आहेत, बट त्या आमच्या नशिबात असतील तर भेटतील. पण काढाई
ठीक आहे, काय छोटी आहे अजून.
ही काढा,
छोटी नका काढू.
ही आहे ती, ही राहू नाही तर आतमध्ये एवढे नाही दिसत तर राहू दे.
राहू दे राहू दे.
हम्म.
चला बस झाले, आईला आपण देऊया. ह्या काळे भोपले आहेत, काळे भोपले पण झालेत ना.
चला आता भेंड काढतो. काय हम्म.
कुठे? हा बघा, एक छोटासा इथे आहे.
इथे एक छोटा आहे,
ती काय
हां
तिथे खाली दोन आहेत,
ते ते खाली आहेत दोन.
आणि खाली दोन, हां ते बघा खाली दोन आहेत तिथे.
एक आंब्यावरती आहे,
इथे आणि तो तिथे आंब्यावरती आहे. जर हे ठेवले तर असेच राहिले पाहिजे, बांधून ठेवले तर चांगले राहतील.
एक तिथे आहे, तो तिथे जवळ आहे.
हम्म, तो जवळ आहे.
तिकडे असे जा पाहिजे जा तिकडून जा.
चला आता आपण भोपले झाले, भोपले काढले, काढायचे नाही आहेत सध्या आता आपल्याला.
भेंडी काढायची.
आणि आमच्या मालव्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी झाल्यात आईच्या बागेत. पप्पांनी फुलं तर सकाळी घेऊन गेले असतील. गुलाबाची कळी पण इथे खुलते.
ही पप्पांची मेहनत आहे.
कोणाची मेहनत आहे? पप्पांची का आईची?
हो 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 त्यांची, माझी नाही.
हे हे डेलीचं चालू असतो, काही नाही भाजी रोज घेऊन जात असतात काही नाही काहीतरी. आज भेंडी काढायची आहेत आपल्याला आणि भेंडी परत काढतोय. चला आता जाऊया आपण. हा दुसरा बार चालू आहे, म्हणजे रोज डेली पप्पा काढतच असतात भेंडी भाजी, काही नाही काहीतरी घरी लागते, सो काढतच असतात.
भाजी रोज काढतो पण खाणाऱ्यांचे दात आमतात.
<laughs> एकदा काढणी चालू आहे वा भेंड्यांची. घरी भेंडी हवी होती, सो पप्पा आलेत भेंडी काढण्यासाठी. रोज रोज काही नाही काहीतरी
पाणी सोडू?
हा सोड.
नवीन चालूच असतो आपल्या घरी.
हो ये.
आणि पप्पा पप्पांची शेती खूप भारी आहे, कारण आम्हाला कोणतीही गोष्ट इथे जास्त ठेवू नाही शकत, कारण जास्त वेळ ठेवली तर माकड खाऊन जातात.
माकडा ठेवत नाही, माकडाचा त्रास जास्त आहे. माकडा
माकडांचा बंदोबस्त काय समजत नाही काय आहे त्याच्यावरती.
काहीतरी उपाय असला तर सांगा.
हा
हो काही हो काय उपाय असेल माकडांवरती तर प्लीज. आणि पप्पांच्या वरती ते पूर्ण बार म्हणजे झाडं झालेत आता सध्या.
हे बघ नाही शिरायला काय करू?
पडवल पण काढते का? कारली काढायची आहेत ना भाजी बघा, कारली पण काढायची आहेत आज. आणि खूप सारी कारली झालेत आपल्याकडे आता.
एवढी भाजी आहे आणि भाजी खूप आहे ना आई?
खाली येत आहे. आता आता पसत शिरते मी अंग आता हातपाय धुतले.
हो, तू नको जाऊ, पप्पा ना जात, पप्पा जाते. सगळ्या गोष्टी पप्पा करतील ना पप्पा?
हा
सगळ्या गोष्टी पप्पा करतील,
हो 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 तुम्ही खा, फक्त खा.
तुम्ही फक्त खा.
हा कारला काढा या.
आई बोलते सगळे पप्पा करतील.
म्हणजे हुक हा, हुकूम तुम्ही सोडा, आम्ही फक्त काढू.
तू बघा आत- आतमध्ये.
<laughs>
तू बघा बुंदात.
आतमध्ये आहे.
तुला कुठे दिलं मला नसेल.
बुंदात बघा. त्यासाठी मी अ, मांडव करीत होता, ते नाही मांडव करून देत नाही. मग आता शिर आतमध्ये.
<laughs> कुठे आहे दिसला तुम्हाला? हा. एकदम खाली आहे.
पडवल
काढा.
हा बघा पडवल, पडवल काढून मोडून टाकायचं असं लगेच. स्पेशल कारली आहे संध्याकाळी आणि मारामारी आहे.
काय बोलताय? आज स्पेशल काय आहे?
कारली संध्याकाळी मारामारी.
आणि आणि संध्याकाळी मारामारी आहे. एवढ्या गोष्टी आज घेऊन चाललोय आपण घरी.
ते घेऊन ये.
आई
गाडीला
आई काय बोलतास? कुठे जातेस आई?
म्हणजे आई काय बोलतास, भोपळा देतास ना म्हणून बोलला आला ना.
कुठे जातेस आई?
मी आताच कोणता हिला हाक मारा हे.
आई भिजून का
मग भिजला बस सगळी चारीला गेली.
कुठं चालीला वासारी
एवढ्या गोष्टी काढलेल्या आहेत आज, खूप साऱ्या गोष्टी आहेत.
अरे हा आतमध्ये आम्ही आला सगळी
काकडी, भेंडी, पडवळ. तर चारीपासून आलो आणि ही भाजी सगळी काढलीत आपण आज. मस्तपैकी कोकणी लाईफ जगतोय आणि मजा करतोय आई आणि पप्पांसोबत. हे सगळे अनुभव खूप भारी आहेत आणि अशीच मजा येईल पुढे सुद्धा. आणि मी पप्पांचं वाट बघतोय, पप्पा येत आहेत तिकडनं. बटरवाला सुद्धा आला बटर घेऊन.
ना. तो दलाल कुणाचा मला घेऊन मारली.